वाटत होतं ना हे food ब्लॉगर गाड्या बघा आणि मोबाईल एखादं
आ, कसला जबरदस्त भाई, नुसता स्माइल करतोय त्याच्यात, एक नंबर.
Plain chicken
Chicken fried rice half, chicken triple rice half, lollipop masala half.
अरे किती दिसतो आदेश हा?
त्यामुळेच लोक बघत होते माझ्याकडे. लेस ऑइली चायनीज आवडतं मला आणि आपलं
नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज आदेश आलेला आहे आपल्याकडे. तर बघूयात, काहीतरी प्लॅन आहे, कुठेतरी जायचं आहे काहीतरी म्हणतोय तो, काही फिक्स नाही आहे प्लॅन काय आहे ते, पण जायचं आहे कुठेतरी. तर बघूयात. हा स्वागत पण चाललाय कुठेतरी बाहेर, पण आपण बघूयात काय खायचं प्लॅन आहे का काय, काहीच माहीत नाही आहे, जस्ट अनप्लॅन आहेत थिंग्स. सो बघूयात आपण बाहेर गेल्यानंतर काय ठरतंय काय नाही, काय करायचं ते, आणि त्यानुसार करणार आहोत काय आहे ते. तर चलो बघा आता आदेश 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 येऊन थांबलेला इथे. You can see eyes, the smile on the face. आणि भाई तू कसला ब्लॉग बनवलाय भारी, हा कसला जबरदस्त भाई, नुसता स्माईल करतोय त्याच्यात, एक नंबर दिसत होता भाई. आणि काय स्माईल वगैरे एक नंबर भाई तुझा जबरदस्त झाला, पण तुम्हाला आवडला ॲक्च्युली. बालू पण आज म्हणत होता, भेटलो मी त्याला तेव्हा.
हो का?
हा तुला तुझा स्वतः आवडला का नाही पण बोलताना असं?
आपण आपण खुश, जनता खुश तर आपण खुश.
हा भाई कॉन्टेंट, हा कॉन्टेंट क्रिएटर. बरं मला काय माहिती तू आज एवढा खुश काय आहेस, तुझे जास्त फॉलोअर्स वगैरे झालेत, काय झाले का मोजचं काहीतरी झालंय?
नाही हो, असं काय
मला असं काहीतरी वाटतंय की तुझं काय काहीतरी झाला विषय, त्यामुळे तू आज फार खुश आहे, त्यामुळे बोलवले.
मोजला आपले सातशे पंचवीस सबस्क्रायबर झाले.
हे बघा भाई, मोजला पण भाईंचं सातशे पंचवीस सबस्क्रायबर, आणि ते आर्स कंप्लीट झाले का ते हे लाईक्स पाच, हा ना, तो पण विषय होणार आहे.
होईल थोड्याच दिवसात
तर असं आहे मित्रांनो, हे बघा इथं मस्त असं वातावरण पण आहे आपल्या इथे.
मॉनिटायझेशन
आणि आमचा तर असं फिक्स तर काय नाही ना आपलं, काय करायचं कुठं जायचं काहीच नाही आहे, पण बघूयात काहीतरी असं जबरदस्त करायचं. मला माईक घ्यायचं, जायचं का माईक घ्यायला? चला मित्रांनो, मग काय आपलं अनप्लॅन होतं, पण आता आता थोडंसं ठरतं वाटतं माईकला घ्यायला जायचं, माईक घ्यायला तिकडेच मग काहीतरी खाऊ वगैरे मस्तपैकी संध्याकाळी. तर चलो मग हं? तर मित्रांनो आपण आलो होतो भारती विद्यापीठच्या पाठीमागे. आपण ठरलं होतं वेगळं, पण तुम्हाला जसं म्हणलं की अनप्लॅन आहे आणि आमचा अनप्लॅन जरा वेगळंच प्लॅन झाला, त्यामुळे मग आम्ही आता आलो इथं भारती विद्यापीठच्या पाठीमागे. तिथं आम्ही चायनीज खायला आलेलो आहेत आणि खूप सुंदर असं आणि जबरदस्त चायनीज मिळतं. म्हणजे चायनीजचं नाव माहीत नाही आहे इथं काय आहे, काय आहे ते चायनीजचं नाव?
चायनीज कट्टा.
चायनीज कट्टा म्हणून नाव आहे भारती विद्यापीठच्या बॅक साईडला. तर तिथे आज आपण आलेलो आहोत. आपण चायनीज वगैरे एक नंबर भेटतं, त्यामुळे आम्ही आता आलोय टेस्ट करायला. तर तुम्हाला दाखवतो पण कसं आहे काय आहे टेस्ट, आणि त्यानुसार आपण खाऊयात मस्तपैकी.
गर्दी बघा, गर्दी, क्वालिटी क्वांटिटी.
बघा इथं चायनीज कट्टा, इकडे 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 चायनीज कट्टा. मित्रांनो हे बघू शकता चायनीज कट्टा फॅमिली रेस्टो असं आलेलं आहे. हे असं मस्त असं आहे सगळं.
एक chicken Schezwan rice, chicken Schezwan rice half ना, त्याला सूप येतं ना, ट्रिपल ट्रिपल एक ट्रिपल आणि एक chicken fried rice half, plain chicken rice.
चिकन शेजवान राईस हा, अरे पण ते ट्रिपल ना, ट्रिपल करा ते सूप येईल ना त्यामध्ये.
Chicken fried rice half, chicken triple rice half, lollipop masala half.
हो, आणि हे चॉप्स ना आपल्याला मग.
मित्रांनो, हे आलंय चिकन लॉलीपॉप. अरे भारी होतं रे, फुल घ्यायला बहुत आपण. आप काय घेतलं? तुला आवडत नाही जास्त? तर मित्रांनो, आपण घेतलं होतं चिकन लॉलीपॉप, हे बघू शकता. हं. भारी होतं. तू पण घेऊ. खूप छान असं प्रकार झाला. ऑइल पण कमी आहे जरा, त्यामुळं भारी लागतं. हम्म? ते काय म्हणणं चांगलं आहे.
मस्त एकदम.
ऑइल वगैरे कमी आहे त्यामुळं, आणि मस्त मसाला वगैरे टाकला ना, एक नंबर होतं. तूप आलं मित्रांनो, घेऊन बघूया. हा आला आपला chicken fried rice, triple chicken fried rice. आणि हा कोणता आहे? हा chicken fried rice plain.
Chicken fried rice plain.
हे होतं चिकन फ्राईड राईस ट्राय करूयात आपण कसं आहे. बरं आहे. ह्याची जी चटणी आहे ना, चटणी एक नंबर लागते. म्हणजे चटणीची अशी एक वेगळी टेस्ट आहे, त्यामुळे मजा येते खायला. तुला आम्ही खाण्याचा आनंद घेतो जरा. तर मित्रांनो, आत्ताच आपलं झालेलं आहे खाऊन आणि आता जबरदस्त मध्ये असं आपण जाणार आहोत. आईला गाड्या येतात बरं का, गाड्या येतात भाई, गाड्या.
Food blogger गाड्या बघा आणि मोबाईल एखादं.
आ. अरे बालू म्हणला त्या दिवशी चालता चालता कात्रज मधून त्याच्याकडे एक मित्र आलता, चालता चालता ओढून नेला. तर कसं काय टेस्ट कशी वाटली तू? इकडनं ये थोडंसं, इकडनं इकडनं इकडनं.
नको लय अंधारात पडू.
हा, कशी वाटली टेस्ट तुला? अरे कसलं दिसतं आज
त्यामुळेच लोक बघत होते माझ्याकडे.
<laughs> सांग मग.
टेस्ट टेस्ट खूप छान आहे.
चायनीज कट्टा
मी दरवेळेस खात होतो नागेशला आज खायचं होतं चायनीज काहीतरी छान.
फर्स्ट टाइम मी आलतो.
लेस ऑइली चायनीज आवडतं मला. आणि आपला तर फेवरेट चिकन फ्राईड राईस असतो प्लेन. त्याच्यात आपण अं, ते शेजवान चटणी वगैरे आपल्याला नाही आवडत कलर वगैरे.
राईट.
तर अं, मी तर प्लेन चिकन फ्राईड राईस घेतलेला, खूप छान होता. मला दरवेळेस आवडतो, मी ते येऊन जातो.
मी ट्रिपल राईस घेतलेला आणि ट्रिपल राईसमध्ये त्यानंतर आम्ही हे पण घेतलेलं चिकन लॉलीपॉप ते पण बेस्ट होतं.
चिकन लॉलीपॉप,
म्हणजे मी आत्तापर्यंत बऱ्याच ठिकाणी खाल्लं पण ती मजा आली नव्हती. इथे मला कमी ऑइल असलेलं आणि छान टेस्ट पण एक नंबर होती. त्याला त्याची चटणी वगैरे जी असते, टोमॅटोची चटणी असेल किंवा शेजवान चटणी असेल, क्लास होती क्लास.
शेजवान चटणी.
तर भारी लागलं, बॅलन्स टेस्ट आहे.
टेस्ट छान आहे, बॅलन्स टेस्ट आहे, एक्स्ट्रीम लेवलला नाही आहे, म्हणजे एक तर काहीतरी असं वे विचित्र अशी टेस्ट नाही आहे.
हां हां मग तुम्हाला जर खायचं असेल तर नक्की एकदा व्हिजिट करू शकता तुम्ही चायनीज कट्टाला, जे भारतीय विद्या विद्यापीठच्या बॅक साईडला आहे. तर चलो मग हे होतं आता आजचं. आता बघूयात आम्ही थोड्या वेळ खाली राऊंड वगैरे मारणार आहेत, त्यानंतर बघूयात मग आता काय पुढचं आहे ते.
खाल्लेले कॅलरीज बर्न करायचे सगळे.
कॅलरीज बंद करायचं, आम्ही जर थोडंसं खाल्लं, ऑइली खाल्लंय ना, आम्ही कसं डाएटवर आहे थोडंसं, त्यामुळे मग <laughs> त्यामुळे सो कॉल डाएटवर आहोत आम्ही, त्यामुळे आता बघूयात काय आहे पुढचा प्लॅन ते.
So called diet.
चलो.